डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे स्वार्थ आणि अर्थ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 11 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. माझं हे दैनिक झुंजार नेतामधलं फेरफटका हे वात्रटिका सदर 2025 मध्ये 25व्या वर्षामध्ये दाखल झालेलं आहे. अर्थात फेरफटक्याचे हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे, हे अनेक वाचक जाणतातच. स्वातंत्र्य आणि स्वैराचार याचा अर्थ कसा सोयीनुसार आणि व्यक्तीनुसार लावला जातो याचा वेध घेणारी आणि त्यावरती परखडपणे भाष्य करणारी आणि विचारवंत माणसाला विचार करायला लावणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अर्थ आणि स्वार्थ. कुणाचा स्वैराचार स्वातंत्र्य. कुणाकोणाच्या स्वैराचाराला इथं स्वातंत्र्य म्हटलं जातं, म्हणून कुणाचा स्वैराचार स्वातंत्र्य, कुणाचे स्वातंत्र्य स्वैराचार आहे. कुणाचा स्वैराचार स्वातंत्र्य, कुणाचे स्वातंत्र्य स्वैराचार आहे. आणि ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ज्याचा त्याचा विचार आहे, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ज्याचा त्याचा विचार आहे, ज्याचा त्याचा विचार आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, कुणाचा स्वैराचार स्वातंत्र्य, कुणाचे स्वातंत्र्य स्वैराचार आहे. कुणाचा स्वैराचार स्वातंत्र्य, कुणाचे स्वातंत्र्य स्वैराचार आहे. आणि ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ज्याचा त्याचा विचार आहे, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ज्याचा त्याचा विचार आहे, ज्याचा त्याचा विचार आहे. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं जे पहिलं कडवं प्रतिपादित करत आहे ते का होतं हे उलगडून सांगत आहे, म्हणून वात्रटिकेचं दुसरं कडवं.
आपल्या सोयीनुसार विचार आहे, आपल्या सोयीनुसार विचार आहे, आपल्या सोयीनुसारच अर्थ आहे. आपल्या सोयीनुसार विचार आहे, आपल्या सोयीनुसारच अर्थ आहे. जो बदलतो बघण्याचा दृष्टिकोन तो तर प्रत्येकाचाच स्वार्थ आहे. जो बदलतो बघण्याचा दृष्टिकोन तो तर प्रत्येकाचाच स्वार्थ आहे, तो तर प्रत्येकाचाच स्वार्थ आहे. स्वातंत्र्य आणि स्वैराचाराकडे वेगळ्या नजरेनं बघायला कोण लावतो? तो तो ज्याचा त्याचा स्वार्थ लावतो. हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आपल्या सोयीनुसार विचार आहे, आपल्या सोयीनुसार विचार आहे, आपल्या सोयीनुसारच अर्थ आहे. जो बदलतो बघण्याचा दृष्टिकोन तो तर प्रत्येकाचाच स्वार्थ आहे. जो बदलतो बघण्याचा दृष्टिकोन तो तर प्रत्येकाचाच स्वार्थ आहे, तो तर प्रत्येकाचाच स्वार्थ आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि काही धोकादायक सत्य सांगणारं कडवं. तेव्हा वात्रटिकेचं तिसरं कडवं. स्वातंत्र्याच्या आणि स्वैराचाराचे अर्थ बदलले. स्वातंत्र्याकडं आणि स्वैराचाराकडं आपल्या स्वार्थी वृत्तीनं बघितलं की काय होतं हे सांगू पाहत आहे. जो कालपर्यंत नालायक होता, जो कालपर्यंत नालायक होता तोच आज अचानक नायक आहे. जो कालपर्यंत नालायक होता तोच आज अचानक नायक आहे. आपल्या स्वार्थानुसार अर्थ लावणे हा दुटप्पीपणा धोकादायक आहे. आपल्या स्वार्थानुसार अर्थ लावणे हा दुटप्पीपणा धोकादायक आहे. हा दुटप्पीपणा धोकादायक आहे. कशाचा अर्थ? स्वातंत्र्याचा आणि स्वैराचाराचा. म्हणून हेच शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. जो कालपर्यंत नालायक होता, जो कालपर्यंत नालायक होता तोच आज अचानक नायक आहे. जो कालपर्यंत नालायक होता तोच आज अचानक नायक आहे. आणि आपल्या सोयीनुसार अर्थ लावणे हा दुटप्पीपणा धोकादायक आहे. आपल्या स्वार्थानुसार अर्थ लावणे हा दुटप्पीपणा धोकादायक आहे. हा दुटप्पीपणा धोकादायक आहे.
तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव होतं स्वार्थ आणि अर्थ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.